नमस्कार, आज आपण एका अशा नात्याबद्दल बोलणार आहोत जे आपल्या प्रत्येकाच्या आयुष्याचा अविभाज्य भाग आहे. एक असं नातं जे कधी हसवतं तर कधी डोळ्यात पाणी आणतो. एक असं नातं जे दोन व्यक्तींना जोडतो पण त्याचवेळी त्यांच्यात दुरावा निर्माण करतो. हे नातं आहे सासू आणि सुनेचं. कधी ते आई मुलीसारखं प्रेमळ वाटतं, कधी ते दोन मैत्रिणीसारखं वाटतं आणि कधी कधी त्यात न संपणारा संघर्ष असतो. पण या संघर्षाचा मूळ काय आहे? सासू सुनेवर नियंत्रण का ठेवते? हा प्रश्न फक्त एका घरातला नाही तर लाखो घरामध्ये रोज विचारला जातो. पण या प्रश्नाचं समाधानकारक उत्तर क्वचितच मिळतं, कारण आपण नेहमीच या नात्याच्या वरवरच्या समस्यावर बोलतो पण त्यांच्या खोलवर दडलेल्या कारणाकडे दुर्लक्ष करतो. आज आपण याच प्रवासावर निघणार आहोत, एका अशा प्रवासावर जिथे आपण या प्रश्नाचं उत्तर एका गोष्टीतून शोधूया. एका गोष्टीच्या माध्यमातून आपण हे समजून घेऊ की सासूचं वागणं हे केवळ रागातून किंवा द्वेषातून नाही, तर त्यामागे काही अतिशय संवेदनशील आणि भावनिक कारण असू शकतात. ही गोष्ट आहे सो विमल कुलकर्णी यांची. विमलबाई म्हणजे त्यांच्या घराचा आधार. गेल्या 30 वर्षापासून त्यांनी हे घर, आपला संसार, आपला मुलगा राहुल आणि पती अशोक यांना जीव लावून जपलं. त्यांच्या आयुष्याचा केंद्र हेच होतं, त्यांचं घर आणि कुटुंब. त्यांनी आपलं आयुष्य या कुटुंबासाठी वेचलं होतं. कुटुंबाची प्रत्येक गरज, प्रत्येक आनंद आणि प्रत्येक दुःख हे त्यांच्यासाठी महत्त्वाचं होतं. राहुलचं लग्न ठरलं. विमलबाई खूप आनंदात होत्या. त्यांच्या घरात एक नवीन सदस्य येणार होता. त्यांच्या मनात अनेक स्वप्न होती. घराची शोभा वाढेल, मदतनीस मिळेल आणि कुटुंबात नवीन आनंद येईल. पण या आनंदासोबतच त्यांच्या मनात एक अज्ञात भीती होती, एक प्रकारची असुरक्षितता. त्यांना वाटत होती की माझा राहुल आता माझा राहणार नाही, तो आता सुनेचा होईल. हा विचार त्यांच्या मनात का आला? आयुष्यभर ज्या मुलाला त्यांनी जीवापाड जपलं त्या मुलावर आता दुसरी कोणीतरी हक्क सांगणार होती. विमलबाईंना भीती वाटू लागली की आता त्यांच्या घरावरील त्यांचा अधिकार, त्यांची ओळख आणि त्यांच्या कष्टाने बांधलेलं हे घर सगळं काही बदलून जाईल. ही भीती फक्त एका मुलाच्या बाबतीत नव्हती, तर त्यांच्या संपूर्ण अस्तित्वासाठी होती. त्यांना वाटत होतं की त्यांचा राहुल, जो त्यांच्या आयुष्याचा केंद्रबिंदू होता, तो आता फक्त त्यांच्यासाठी मुलगा राहणार नाही, तर तो सुनेचा पती होईल. हा विचार त्यांना आतून खात होता.
समाजातील काही लोक जेव्हा "आहो, तुमचा मुलगा आता बायकोचं ऐकतो" असे म्हणायचे, तेव्हा त्यांना स्वतःचं महत्त्व कमी झाल्यासारखं वाटायचं. ही फक्त एक सासू-सुनेची गोष्ट नाही, तर दोन पिढ्यांमधील विचारांची गोष्ट आहे. एका बाजूला ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य एका कुटुंबासाठी दिलं आणि दुसऱ्या बाजूला जी नव्या विचारांनी, नव्या स्वप्नांनी आणि नव्या अपेक्षांनी घरात येते. या दोन विचारांचा संगम जेव्हा होत नाही, तेव्हा संघर्ष सुरू होतो. विमलबाईंच्या घरात स्नेहाचं आगमन झालं. स्नेहा आजच्या पिढीची मुलगी, शिकलेली, स्वतःचं करिअर असलेली आणि आत्मनिर्भर. तिचे विचार स्पष्ट होते आणि तिला तिच्या आयुष्यात काय हवंय हे तिला माहीत होतं. विमलबाईसाठी हे सगळं नवीन होतं. त्यांनी आयुष्यभर आपल्या कुटुंबासाठी स्वतःची स्वप्न बाजूला ठेवली होती. पण स्नेहा तशी नव्हती. ती तिच्या कामातून थकून आल्यावर कधी कधी राहुलसोबत बाहेर जेवायला जायची. विमलबाईंना हे बघून मनातून एक प्रकारची अस्वस्थता वाटायची. "आमच्या काळात असं नव्हतं," असं त्या पुटपुटायच्या. विमलबाईंना वाटू लागलं की आता त्यांची जागा कोण घेणार? या भीतीमुळे त्या सुनेवर नियंत्रण ठेवण्याची गरज वाटू लागली. ही गोष्ट अशीच कर, ही साडी अशीच घाल, अमुक ठिकाणी असं वाग. या सगळ्यामागचा त्यांचा हेतू केवळ स्वतःची जागा आणि ओळख सुरक्षित ठेवणं हा होता. पण स्नेहाला हे सगळे नियम केवळ बंधन वाटायचे. तिला त्यामागची असुरक्षितता कधीच दिसली नाही. अशा प्रकारे दोन पिढ्यांमधील विचारांच्या या संघर्षात एक नातं गुंतागुंतीचं होत गेलं. विमलबाईच्या घरात स्नेहाने हळूहळू आपलं स्थान निर्माण करायला सुरुवात केली, पण तिची पद्धत विमलबाईपेक्षा वेगळी होती. एकदा घरात सत्यनारायणाची पूजा ठरली. विमलबाईंनी नेहमीप्रमाणे घरीच पूजा आणि नंतर जेवणाचा बेत आखला होता. पण स्नेहाने त्यांना एक नवीन कल्पना सुचवली. तिने सुचवलं की पूजेच्या पैशांनी अनाथ आश्रमातल्या मुलांना जेवण देऊया, जेणेकरून त्यांनाही आनंद मिळेल. स्नेहाची ही कल्पना ऐकून विमलबाईंना खूप राग आला. त्या म्हणाला, जे आमच्या घरात वर्षानुवर्षे होतंय तेच करायला हवं. स्नेहाने त्यांना शांतपणे समजावलं, आई, मी फक्त पद्धत बदलली आहे. हेतू तोच आहे, देवाची पूजा करणे आणि लोकांना आनंद देणे. पण विमलबाईंना हा बदल स्वीकारता आला नाही. त्यांच्या डोळ्यासमोर त्यांचा भूतकाळ उभा राहिला. त्यांना आठवलं, त्यांच्या सासूने त्यांना घरातले अनेक नियम शिकवले होते. त्यांनी ते नियम निमूटपणे पाळले होते. त्यांनी कधीच हे असं का करायचं असा प्रश्न विचारला नव्हता. त्यांना वाटलं, मी जे केलं तेच हिने केलं पाहिजे. मी एवढे कष्ट घेतले, नियम पाळले, मग ही का नाही? विमलबाईसाठी हे केवळ पूजा बदलणं नव्हतं, तर त्यांच्या आयुष्याची आणि परंपरेची पायाभरणी बदलण्याचा प्रयत्न होता.
त्यांना वाटलं की ज्या नियमावर माझं घर उभं आहे तेच नियम ही मोडते आहे. यामुळेच त्यांच्या मनात भीती निर्माण झाली आणि त्यांनी सुनेवर अधिक नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला. हा संघर्ष जुन्या आणि नव्या विचारांचा होता. जिथे जुने विचार बदलायला तयार नव्हते. विमलबाईंच्या आयुष्यात त्यांच्या घराला अनन्यसाधारण महत्त्व होतं. हे घर त्यांनी स्वतःच्या कष्टाने आणि प्रेमाने घडवलं होतं. त्यामुळे घराच्या प्रत्येक कोपऱ्यावर, प्रत्येक वस्तूवर त्यांचा अधिकार होता. माझ्या घरात प्रत्येक गोष्ट माझ्या परवानगीनेच झाली पाहिजे असं त्यांना मनापासून वाटत होतं. त्यांना हे वाटणं स्वाभाविक होतं, कारण याच घरात राहून त्यांनी आपल्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचे निर्णय घेतले होते आणि याच घरात त्यांची ओळख निर्माण झाली होती. पण स्नेहाच्या येण्याने घरात बदल होऊ लागले. स्नेहाने तिच्या सोयीनुसार काही गोष्टी बदलल्या. एकदा तिने ड्रॉइंग रूममधील सोफ्याची जागा बदलली. विमलबाईंना हे बघून खूप धक्का बसला. त्यांना वाटलं, माझी सत्ता धोक्यात आहे. हा सोफाच प्रश्न नव्हता, तर हे घर माझं आहे हे सिद्ध करण्याचा संघर्ष होता. हा संघर्ष केवळ दोन व्यक्तीमध्ये नव्हता, तर तो सत्ता आणि वर्चस्वाचा संघर्ष होता. एका बाजूला सासू होती, जी आपलं अनेक वर्षाचं वर्चस्व टिकवण्याचा प्रयत्न करत होती आणि दुसऱ्या बाजूला सून होती, जी आपलं स्वातंत्र्य आणि स्वतःची ओळख जपण्याचा प्रयत्न करत होती. या सत्ता संघर्षात दोघींच्या नात्यात दुरावा निर्माण होऊ लागला, कारण एकीकडे नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न होत होता, तर दुसरीकडे त्या नियंत्रणातून बाहेर पडण्याचा प्रयत्न सुरू होता. हा संघर्ष नात्यात कटुता निर्माण करत होता, ज्यामुळे दोघी एकमेकींपासून दूर जात होत्या. विमलबाईंच्या डोक्यात सुनेची एक ठाम प्रतिमा होती. त्यांना वाटत होतं त्यांची सून त्यांच्यासारखीच असेल, जिने आपलं सर्वस्व कुटुंबासाठी अर्पण केलं, कष्ट घेतले आणि त्याग केला. त्यांना वाटत होतं की स्नेहा सुद्धा आपलं करिअर, तिची वैयक्तिक वाढ आणि तिचं सोशल आयुष्य सोडून कुटुंबालाच आपलं सर्वस्व मानेल. पण स्नेहा तशी नव्हती. तिला तिचं करिअर जपायचं होतं, मित्रांना भेटायचं होतं आणि तिच्या स्वतःच्या आवडीनिवडीही होत्या. जेव्हा स्नेहा त्यांच्या या अपेक्षांवर खरी उतरली नाही, तेव्हा विमलबाईंना निराशा वाटू लागली. त्यांच्या मनातील आदर्श सुनेची प्रतिमा आणि प्रत्यक्षातील स्नेहा यामध्ये मोठी दरी होती. विमलबाईंना वाटलं, ही मुलगी आपल्या कुटुंबाला महत्त्व देत नाहीये. ही निराशा त्यांनी शिकवण म्हणून व्यक्त केली. तू अशी वाग, तशी वाग हे सांगणं खरं तर त्यांच्या अपेक्षांचा बोजा होता, जो त्या नकळतपणे स्नेहावर लादत होत्या. त्यांना हे कळत नव्हतं की आजची पिढी वेगळी आहे. त्यांना कुटुंबासोबतच स्वतःची ओळखही जपायची आहे. या अपेक्षांच्या ओझ्यामुळे स्नेहाला तिचं स्वातंत्र्य हिरावून घेतल्यासारखं वाटू लागलं. यातूनच त्यांच्या नात्यात एक नवीन तणाव निर्माण झाला, जो त्यांच्यातील दरी अधिक वाढवतच गेला.
विमलबाई आणि स्नेहा यांच्या नात्यात अनेक प्रश्न होते, पण त्यापैकी सर्वात मोठा प्रश्न होता संवादाचा अभाव. विमलबाईंना जे काही बोलायचं होतं ते त्या रागात, कठोर शब्दात किंवा उपरोधिकपणे बोलत होत्या. त्यांच्या मनात असलेली असुरक्षितता, भीती आणि अपेक्षा त्या थेट कधीच व्यक्त करत नव्हत्या. दुसरीकडे स्नेहालाही जे वाटायचं ते ती मनातच ठेवत होती. तिने कधीच विमलबाईशी मोकळेपणाने संवाद साधण्याचा प्रयत्न केला नाही. परिणामी दोघींमध्ये एक अदृश्य भिंत उभी राहिली. या नात्यातील वाढता तणाव राहुलच्या लक्षात आला. एका रविवारी त्याने दोघींना एकत्र बसून शांतपणे बोलायला सांगितलं. राहुलने अत्यंत समजुतीने आई स्नेहाला तुमच्याकडून काही अपेक्षा आहेत आणि स्नेहा आईला तुमच्याकडून काही अपेक्षा आहेत असं म्हणत संवादाची सुरुवात केली. राहुलने त्यांना एकमेकींच्या भावना व्यक्त करण्यासाठी प्रोत्साहित केलं. पहिल्यांदाच विमलबाईंनी त्यांच्या मनातील खरी भीती बोलून दाखवली. त्यांना वाटणारी असुरक्षितता, त्यांच्या आयुष्यातील अनेक कष्ट आणि माझी जागा आता राहणार नाही ही भीती त्यांनी व्यक्त केली. स्नेहानेही तिच्या मनातील स्वातंत्र्य आणि आदर जपण्याची इच्छा बोलून दाखवली. तिने सांगितलं की तिला विमलबाईच्या अनुभवांचा आदर आहे, पण तिला तिची वेगळी ओळखही हवी आहे. तो दिवस त्यांच्या नात्यातील टर्निंग पॉइंट ठरला. विमलबाईंना समजलं की स्नेहा त्यांची जागा घेण्यासाठी नाही, तर त्यांच्या कुटुंबाचा एक भाग होण्यासाठी आली आहे. तिला त्यांच्यासारखं बनायचं नाही, तर तिच्या स्वतःच्या पद्धतीने कुटुंबाला आनंद द्यायचा आहे. दुसरीकडे स्नेहालाही कळलं की सासूचा कठोरपणा हा केवळ भीती आणि असुरक्षिततेतून आलेला नाही, तो द्वेष नाही. या घटनेनंतर दोघींनी एकमेकींना समजून घेण्यास सुरुवात केली. त्यांनी एकमेकींच्या मर्यादांचा आदर केला आणि मोकळेपणाने संवाद साधायला सुरुवात केली. सासू सुनेचं नातं हे द्वेष किंवा संघर्षाचं नाही, तर प्रेम, आदर आणि सहकार्याचं होऊ शकतं, हे त्यांनी सिद्ध केलं. या गोष्टीतून आपल्याला हेच कळतं की सासू सुनेवर नियंत्रण का ठेवते यामागे अनेक मानसशास्त्रीय कारणं आहेत. असुरक्षितता, भीती, सत्ता संघर्ष आणि अपेक्षांचा बोजा. पण हे नातं बदलू शकतं जेव्हा दोघीही थोडे पुढे येऊन एकमेकांना समजून घेतील. संवाद, समजूतदारपणा आणि आपुलकी हीच या नात्यातील कटुता संपवून त्याला अधिक सुंदर बनवू शकतात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.